नाशिक रोड येथील सुप्रीम फाउंडेशन आणि रोटरी क्लब नाशिक यांच्या वतीनं राज्यभरात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना नाशिक रोड रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आर्टिलरी सेंटर रोडवरील माहेश्वरी भवन, नाशिक रोड येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले, रोटरी क्लब जिल्हा गव्हर्नर ज्ञानेश्वर शेवाळे, प्राध्यापक राम कुलकर्णी सर, कामगार नेते जगदीश गोडसे, कला क्षेत्रात उल्लेखनीय कार्यरत असणारे कलाकार सुनीलजी ढगे, ज्ञानेश्वर जुन्नरे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि व्यापारी बँकेचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत भुतडा, डॉक्टर सुषमा भुतडा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शैक्षणिक क्षेत्रात दीर्घकाळ कार्यरत राहिलेल्या प्राध्यापक भालचंद्र जोशी यांना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. तसेच कला आणि सांस्कृतिक क्षेत्रासाठी सुनील ढगे, वैद्यकीय क्षेत्रासाठी डॉक्टर पूनमचंद ठोळे, उत्कृष्ट संस्थेच्या श्रेणीत India Security Press Employees Cooperative Credit Society व पत्रकारितेसाठी मनोज मालपाणी, सामाजिक कार्यासाठी विकास भगवत, प्रशासकीय क्षेत्रासाठी संजय कटाळे आणि राजकीय कार्यासाठी सत्यभामा गाडेकर यांना मरणोत्तर नाशिक रोड रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर विशेष सन्मान म्हणून श्रीपाल बाबजे यांचा गौरव करण्यात आला. तसेच नाशिक रत्न पुरस्कार doctor Balkrishna Shelar, doctor Chitra Lalwani, doctor Krishna Shahane, S V K T महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर प्रतिमा वाघ, किसनराव निकम यांना प्रदान करण्यात आला. सदर कार्यक्रम डॉक्टर सुषमा भुतडा, डॉक्टर सुशील पारख, अचल राजे, डॉक्टर कांचन लोकवानी, डॉक्टर रेश्मा घोडेराव यांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमात शहर आणि परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक, त्याचबरोबर सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या उपस्थितीत हा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. त्याचबरोबर याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
Known as Nana. He is a visionary leader, an accomplished professional and a devoted Rotarian of Nasik North Club. He is District Governor of Rotary District three zero three zero for the year two thousand twenty-five twenty-six. He is owner of the famous Samarth Juice Center in Nasik.
ज्या ज्या मान्यवर व्यक्तींना आता इथे पुरस्कार दिले गेलेले आहेत आणि काही जणांना अद्याप द्यावयाचे आहेत, असे सर्व विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवर असे बंधू भगिनी,
त्यांची इंट्रोडक्शन करण्याची जबाबदारी मला देण्यात आली आहे. आज मी आपणास परिचय करून देत आहे की सामान्य मध्यमवर्गीय परिवारातील व्यक्तीची ज्याने अतिशय प्रतिकूल.
ज्या ज्या मान्यवर व्यक्तींना आता इथे पुरस्कार दिले गेलेले आहेत आणि काही जणांना अद्याप द्यावयाचे आहेत, असे सर्व विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवर असे बंधू भगिनी.
श्री शेवाळे सर, माननीय राम कुलकर्णी सर, आचलजी राजे, ज्यांनी हा अवॉर्ड सोहळा या ठिकाणी आयोजित केला ते आमचे मित्र डॉक्टर प्रशांत भुतडा सर, अवॉर्डीज बंधू आणि भगिनींनो.
त्यांची इंट्रोडक्शन करण्याची जबाबदारी मला देण्यात आली आहे. आज मी आपणास परिचय करून देत आहे की सामान्य मध्यमवर्गीय परिवारातील व्यक्तीची, ज्याने अतिशय प्रतिकूल.
त्यांच्या आणि उपस्थित सर्व पाहुण्यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. आज या ठिकाणी महाराष्ट्रातूनच नव्हे, बाहेर नाशिक जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातूनही हे कार्यक्रमासाठी आलेले आहेत. तर मी आमच्या परिवाराचे मुंगशे सर, राजू शेठ धनवडे जे साताऱ्याहून आलेले आहेत, बारामतीहून मनोज लेंडवे सर आलेले, पनवेलहून मोरे सर आलेले, मुंबईहून आगले सर आलेले, या सर्वांना विनंती करतो आणि परिवाराचे अध्यक्ष आणि प्रतिनिधी सगळ्यांना विनंती करतो, कापडी शेठ सर्वांनी हा फोटो झाल्यानंतर आपण सर्वांनी भुतडा सरांचं कृतज्ञता म्हणून जे अविरत कार्य त्यांचं चालू आहे त्यावर प्रत्यर्थ आपण कृतज्ञतात राहू म्हणून आपण त्यांचा मान्यवरांच्या आणि आपल्या उपस्थितीत छोटाखानी सत्कार करू.
श्री शेवाळे सर, माननीय राम कुलकर्णी सर, आचलजी राजे, ज्यांनी हा अवॉर्ड सोहळा या ठिकाणी आयोजित केला ते आमचे मित्र डॉक्टर प्रशांत भुतडा सर, अवॉर्डीज बंधू आणि भगिनींनो.
शहाणे सरांचा परिचय करण्यासाठी ते संधी दिली त्याबद्दल. शिक्षकांचा परिचय करणं म्हणजे सगळा जीवनाचा इतिहास समोर मांडणं आणि शिक्षक हे आई वडिलांनंतरचे आपले खूप माननीय आपले गुरु असतात. आई वडिलांनंतर जे गुरु असतात ते शिक्षकच असतात. कृष्णा शहाणे सरांचा परिचय खरं तर खूप मोठा आहे आणि तरी तो आता थोडक्यात वेळेअभावामुळे थोडक्यातच.
विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना त्यांचं कौतुक करण्यासाठी, त्यांचं ॲप्रिसिएशन करण्यासाठी अशा प्रकारचे हे पुरस्कार त्यांना दिले जातात, जेणेकरून त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा गौरव व्हावा आणि त्यांना यापुढे देखील काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं या दृष्टीने हे कार्यक्रम घेतले जातात. हे मला इथं नमूद केलं पाहिजे, कारण कुठल्याही गोष्टीचा सुरुवात ही सर्वांनाच करता येते. अनेकांनी संस्था स्थापन केल्या, अनेकांनी आजपर्यंत फाउंडेशन स्थापन केलेले आहेत, परंतु वर्षातून एखादा कार्यक्रम घ्यायचा आणि ती संस्था पुढे चालू ठेवायची असं बऱ्याचशा संस्थांच्या बाबतीत आपल्याला दिसून येतं. मात्र सुप्रीम फाउंडेशनतर्फे दरवर्षी असे किमान चार ते पाच कार्यक्रम घेतले जातात जे आपल्या सर्वांना माहिती आहेत. याशिवाय असे काही कार्यक्रम घेतले जातात की जे आपल्याला आपल्या सर्वांना माहीत देखील नसतील, अशा प्रकारचे काही सेवाभावी उपक्रम, त्याच्यामध्ये मेडिकल कॅम्प्स असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील तिथं आपण एरवी इथं उपस्थित राहत नाही, असे देखील अनेक कार्यक्रम या फाउंडेशनतर्फे वेळोवेळी घेतले जात असतात. त्यामुळे असं सातत्य अनेक वर्षे टिकवणं हे अत्यंत कर्तृत्वाचं अशा प्रकारचं काम आहे. त्यामुळे डॉक्टर प्रशांत भुतडा यांचा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना त्यांचं कौतुक करण्यासाठी, त्यांचं ॲप्रिसिएशन करण्यासाठी अशा प्रकारचे हे पुरस्कार त्यांना दिले जातात, जेणेकरून त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा गौरव व्हावा आणि त्यांना यापुढे देखील काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं या दृष्टीने हे कार्यक्रम घेतले जातात. ते देखील मला प्रेमानं निवड समितीचे अध्यक्ष म्हणून दरवर्षी मला नियुक्त करत असतात आणि मी देखील आनंदानं ते काम करत असतो. त्यानिमित्तानं नवीन पिढीतल्या लोकांचा देखील मला परिचय होतो, त्यांचे बायोडेटा मला वाचायला मिळतात, कुणी कोणत्या क्षेत्रामध्ये कसं काम केलेलं आहे, व्यक्तिगत पातळीवर कसं काम चाललेलं आहे, संस्थात्मक पातळीवर कसं काम चाललेलं आहे, याच्यामुळे माझ्याही ज्ञानामध्ये भर पडते आणि त्यामुळे एक मला देखील तो आनंदाचा भाग असतो. त्यामुळे ज्या ज्या पुरस्कारार्थींना ज्या त्या पुरस्कार मान्यवर व्यक्तींना विविध क्षेत्रातील पुरस्कार मिळालेले आहेत त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो.
त्या सर्वांचं आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. आणि हा कार्यक्रम सतत चौदा वर्ष नाशिक रोड परिसरात राबवला जातो. त्यासाठी सुप्रीम फाउंडेशनच्या प्रशांत आणि वहिनी साहेबांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आपण म्हणतो की पुरस्कार मिळाला, या व्यक्तीमध्ये वेगळं काय आहे, हा प्रश्न नेहमी आपल्याला उपस्थित होत असतो. पुरस्कार्थ्यांची ज्यावेळेस लिस्ट आपण पाहिली असेल तर हे ह्या समाजाचे विविध अंग आहेत आणि हा समाजाचे विविध अंग जो आहे तो जर एकत्र केला तर त्याच्यापासून आपला समाज तयार होतो. पण मग ह्या समाजात आपणही राहतो, मग आपल्याला का नाही हा पुरस्कार मिळत, हा प्रश्न बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये उपस्थित होतो. त्याचं काही कारणं आहेत ज्याच्यामुळे आपल्याला हे पुरस्कार मिळू शकत नाही किंवा आपण ते कार्य करतो समाजापुढे ठेवू शकत नाही, त्यामुळे आपल्याला रेकग्निशन मिळत नाही असंही होऊ शकतं.
या निमित्ताने आज इथे मंचावर उपस्थित असलेले माझ्या वडिलांचे जुने स्नेही, आमचे मार्गदर्शक प्राध्यापक राम कुलकर्णी सर, आमचे दुसरे मार्गदर्शक या भागातले लोकप्रिय नगरसेवक मोरुस्कर साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, असे आमचे बंधुतुल्य असलेले प्रशांतजी भुतडा सर, ज्यांनी आत्ताच माझ्याबद्दल
तुम्ही त्यांना विचारलं तर ते सोपं जाईल.
नाशिक रोडमध्ये आज या ठिकाणी अशा पद्धतीने एकदम सामाजिक कार्याचा आणि मोठा पुरस्कार या ठिकाणी तो आपल्याला मिळाला, तर काय सांगाल सर? बोला.
खरं तर मी आदरणीय डॉक्टर भुताडा सरांचं व त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी मला नाशिक रोड म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये नाशिक रोड जो रत्न जो पुरस्कार दिला आणि त्या अकरा पुरस्कारामध्ये सगळे दिग्गजांमध्ये मा माझं नाव घेतलं गेलं, तोच मला सर्वात मोठा मान आहे, अभिमान आहे माझा. आणि एकोणावीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला चहाच्या गाड्यावर काम करणारा तिसरी चौथीला आणि आज नाशिक रोड रत्न म्हणून ज्यावेळेस मला पुरस्कार मिळतोय तर खरंच माझं स्वतःचं खूप भाग्य समजतो. हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून संपूर्ण आमच्या माझ्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्र माझा परिवाराच्या सर्व आमच्या सभासदांचा, सर्व आमच्या सहकाऱ्यांचा हा पुरस्कार आहे. या पुरस्काराने मला नक्कीच एक प्रेरणा मिळाली आहे आणि यापुढेही मी समाजासाठी जे जे आप आप परि महाराष्ट्र माझा परिवाराच्या वतीने जे जे शक्य होईल त्या त्या गोष्टी आम्ही सातत्याने करण्याचा प्रयत्न करूया. मी भुतडा सरांचे व सर्व टीमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
निमित्ताने आज इथे मंचावर उपस्थित असलेले माझ्या वडिलांचे जुने स्नेही, आमचे मार्गदर्शक प्राध्यापक राम कुलकर्णी सर, आमचे दुसरे मार्गदर्शक या भागातले लोकप्रिय नगरसेवक मोरुस्कर साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, असे आमचे बंधुतुल्य असलेले प्रशांतजी भुतडा सर, ज्यांनी आत्ताच माझ्याबद्दल सांगितलं, असे अचल.